स्टार्टअप डेच्या निमित्तानं आज महाराष्ट्र सरकारने उत्तम असं फंक्शन ऑर्गनाईज केला होता. काय सांगाल? तुमचं नाव काय, तुम्ही कुठून आलात आणि स्टार्टअप काय?
माझं नाव आहे मयुर रुपवते. मी मुंबईमध्ये राहणारा आहे. माझा स्टार्टअप हा एअर पोल्युशन टेक्नॉलॉजीवर काम करतो. माझं स्टार्टअप बेसिकली एक डिव्हाइस आहे. स्टार्टअपचं नाव आहे क्लेनविरॉन टेक्नॉलॉजीज. स्टार्टअप बेसिकली एक असा डिव्हाइस आहे जो आपण स्ट्रीट पोलवर इन्स्टॉल करतो आणि तो हवेमध्ये आयॉन्स जे असतात, पॉझिटिव्ह आयॉन्स, तो सेंड करतो. आणि माझा जो डिव्हाइस आहे तो त्याच्यामध्ये एक प्लेट आहे ॲल्युमिनियमची, तर ती नेगेटिव्ह आयॉन आहे. तर तो डस्टला पॉझिटिव्ह चार्ज करतो आणि ते डस्टला ते नेगेटिव्ह प्लेटकडे अट्रॅक्ट करतो. तर बेसिकली जे पोल्युशन आहे, डस्ट पोल्युशन, ते रिड्यूस होतं एका 20 मीटरच्या रेडियसमधून. तर ही जी टेक्नॉलॉजी आहे ही IIT कानपूरमधून आम्ही टेस्टिंग केली आहे या गोष्टीची आणि जगभरात ही टेक्नॉलॉजी इम्प्लिमेंट केलेली आहे ऑलरेडी, जसं न्यूयॉर्क सिटीमध्ये, मेक्सिकोमध्ये, कोरियामध्ये, थायलंडमध्ये. पण त्या देशांमध्ये एवढं पोल्युशन नाही आहे जे कॅप्चर करता येईल आणि याचा जो खरा मार्केट आहे तो आहे मुंबईमध्ये आणि एशियन कंट्रीजमध्ये. बेसिकली जेवढे पण अर्बन सिटीज आहेत तो याचा खरा मार्केट आहे. आता बरेच प्रयोग केले गेले या गोष्टीसाठी आणि मी खरंच कॉंग्रॅच्युलेट करतो गव्हर्नमेंटला, कारण त्यांनी खूप एफर्ट्स घेतलेत या गोष्टीसाठी. पण माझी टेक्नॉलॉजी या सगळ्यांपेक्षा वेगळी याच्यासाठी आहे, कारण याचा जो इलेक्ट्रिसिटीचा कन्झम्पशन आहे तो फक्त 18 वॉट्स ऑफ पॉवर आहे, म्हणजे 18 वॉट्स. तर एखादा आपण डिव्हाइस यूज केला कुठेतरी आणि तो जर खूप सारी इलेक्ट्रिसिटी कन्झ्युम करतोय आणि भारतात जर आपण चेक केलं तर इलेक्ट्रिसिटी कोल बेस्ड पॉवर प्लांट्समधून येते. म्हणजे आपण म्हणतोय की आपण इथून पोल्युशन रिड्यूस करतोय, पण आपण कुठेतरी दुसरीकडे पोल्यूट करतोय. तर माझा जो प्रोडक्ट आहे त्याचा हाच USP आहे आणि हाच पेटंट आहे की तो 18 वॉटवर काम करतो आणि तो दुसरीकडे पोल्यूट नाही करत आणि जी डस्ट कॅप्चर होते ती आम्ही प्रोसेसिंगसाठी पाठवतो, म्हणजे ती परत सब एअरबॉर्न नाही होणार, म्हणजे परत ती हवेत नाही जाणार. त्याच्यापासून आपण कन्स्ट्रक्शन मटेरियल आणि ब्रिक्स बनवू शकतो. तर आपण एक महत्त्वाची गोष्ट जर सांगण्यात आली, आपण जी हवा श्वास घेतोय तर दिवसाला आपण 50 सिगरेट्सपेक्षा जास्त आपण हवेत आपल्या जंतू, व्हायरस, बॅक्टेरिया आपल्या शरीरात जात आहेत. तर त्याला मेजर करण्यासाठी पोल्युशनला एक पर्टिक्युलेट मॅटर असं म्हणतात, PM1, PM 2.5, PM 10. PM 10 म्हणजे हा खूप मोठा पार्टिकल असतो, PM 2.5 छोटा, PM1 खूपच लहान जो आपल्याला दिसणार सुद्धा नाही. आणि या गोष्टीमुळे भारतामध्ये जर आपण कुठलाही न्यूजपेपर बघितला तर 2 मिलियन डेथ्स होतात भारतामध्ये. आणि जर एखादा व्यक्ती दिल्लीसारख्या शहरात राहतो तर त्याची एज ही 5 ते 10 वर्षांनी कमी होते. तर ह्या गोष्टी आपण इनहेल करतो, हे जे पोल्युशन आहे आपण इनहेल करतो आणि आपला त्या गोष्टीमुळे बऱ्याच लोकांचा जीव जातो, लहान लहान मुलांचा जीव जातो. तर ही जी टेक्नॉलॉजी आहे, याच्यामध्ये जर आपण हे प्रत्येक सिटीमध्ये जिथे जिथे हॉटस्पॉट्स आहेत स्पेसिफिकली, तिथे आपण या डिव्हायसेस इन्स्टॉल केले तर तो पोल्युशन त्या लोकल एरियातला आपल्याला कमी करता येईल आणि खूप सारे आपले जे सिटीजन्स आहेत प्रत्येक इंडियातले, त्यांना याच्यापासून खूप बेनिफिट्स होईल. Not just social benefit, पण या गोष्टींनी आपण जर विचार केला, शाळेतली मुलं आहेत, शाळेत जातात, त्यांच्या शाळा बंद होतात कारण पोल्युशन आहे, तर त्यांचं एज्युकेशनचा पण लॉस होतो या गोष्टीमुळे. बिझनेसेस शटडाऊन होतात, रिअल इस्टेट आहे, एखादी बिल्डिंग बनते तर ते प्रोजेक्ट शटडाऊन होतात कारण ते पोल्युशन डस्ट सारे खूप हवेमध्ये पसरवतात. अजून दुसरी गोष्ट म्हणायला गेलं तर एक महाराष्ट्राचा जर फिगर घेतला आपण तर 4000 कोटींपेक्षा हा लॉस ऑफ प्रोडक्टिव्हिटी आहे. म्हणजे लोक बिमार पडतात आणि बिमार पडल्यामुळे एखाद्या बिझनेसेसला ते जिथे काम करतात सुट्टी घेतात, जाऊ शकत नाही कारण ते बिमार पडतात. त्यांच्या खिशातून हॉस्पिटलमध्ये पण पैसे त्यांच्या खिशातून जातात, तो त्यांचा पर्सनल खर्च, वरून हॉस्पिटल्सवर बर्डन येतो, तो त्यांचा वेगळा खर्च. आणि गव्हर्नमेंट सुद्धा काही स्कीम्स करतात लोकांचा हॉस्पिटलायझेशनसाठी, तो वेगळा खर्च. तर जर इकॉनॉमिक लॉस बघितला तर हे महाराष्ट्र टाइम्स पेपरमध्ये पण आलंय, बऱ्याच पेपरमध्ये आलंय, तर 4000 कोटी हा महाराष्ट्राचा लॉस आहे. जस्ट because एखादा काम करणारा व्यक्ती हा त्याच्या सुट्टी घेतो आणि तो त्याचं काम व्यवस्थितपणे करू नाही शकत, तर त्याच्यात personal loss, economic loss, social loss असे खूप सारे लॉस होतात. तर मी सगळ्यांना जे हे बघतायत त्यांना एवढंच हे करेन की ही गोष्ट जास्तीत जास्त शेअर करा आणि जे पॉलिसी मेकर्स आहेत, जे या गोष्टीवर डिसिजन घेऊ शकतात, यांच्यापर्यंत ही टेक्नॉलॉजी जी ऑलरेडी टेस्टेड आहे, आम्ही ही IIT कानपूरमधून टेस्टिंग केली या गोष्टीची, तर त्यांच्यापर्यंत पोहोचवा.
गेल्या महिन्याभरात मुंबई पुढे सगळ्यात मोठा प्रश्न आहे हा वायू प्रदूषणाचा.
बरोबर.
डस्टमुळे होतोय.
राईट.
आणि तुमचं स्टार्टअप हे त्याबाबतच आहे. तुम्हाला गव्हर्नमेंट कसं हेल्पफुल ठरतंय तुमच्या या स्टार्टअप?
तर सगळ्यात आधी तर गव्हर्नमेंटची एक पॉलिसी आहे नॅशनल क्लीन एअर प्रोग्रॅममधून, तर ती खूप साऱ्या सेक्टर्ससाठी त्यांनी काही फंड्स अलोकेट केलेले आहेत ऑलरेडी. पण त्याच्यामध्ये एअर पोल्युशन जी टेक्नॉलॉजी आहे, जसं की माझी जी टेक्नॉलॉजी आहे, तर त्याला सपोर्ट त्याच्या थ्रू केला पाहिजे. आणि माझा जो आवाज आहे, जो मी तुमच्या थ्रू आणि यांच्या थ्रू सांगतोय, सगळ्यांना कळवण्यात येतोय, तर आम्हाला त्यांच्यासोबत जर कनेक्शन करून आपण हे जर इंडियासाठी करता आलो तर not just for की आपण हे लोकांसाठी केलं, पण एक इंडियाला आपण एक लिडरशिप म्हणून या टेक्नॉलॉजीमध्ये पूर्ण जगासमोर आपण ठेवता येईल आपल्याला.